नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. पत्नी आणि सासू यांच्या नेहमीच्या त्रासामुळे पतीने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना परभणीतील नेहरू नगर भागात घडली आहे. गौतम भावळे असे मृत पतीचे नाव असून घरासमोरील झाडाला गळफास घेत त्याने आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती आहे. संध्या कदम यांच्यासोबत गौतम यांचा विवाह झाला होता. या घटनेसंदर्भात पत्नी आणि सासूवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. धुळे सोलापूर महामार्गावर आज सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास बंगळूर येथे बटाटा घेऊन जाणारा ट्रक मेहुणबारे या गावाजवळ असलेल्या खडकी फाट्याजवळ पलटी झालाय. त्यामुळे रस्त्यावर बटाटाच बटाटा झाला असून या बटाट्याच्या गोण्या चोरीला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान यात जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर येते. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार, मावळ लोकसभा मतदारसंघाचे युतीचे उमेदवार श्रीरंग बारणे आणि भाजप आमदार बाळा भेगडे एकाच मंचावर आलेले दिसून आले. प्रसंग होता पुण्याच्या कान्हेफाटा येथील सामूहिक विवाह सोहळा. या सोहळ्यात एकाच छताखाली एकशे पस्तीस जोडपी विवाह बंधनात अडकली. यावेळी या सोहळ्याला उपस्थित राहून राजकारण्यांनी प्रचार करण्याची संधी सोडली नाही. विशेष म्हणजे यावेळी एकमेकांच्या शेजारी बसलेले अजित पवार आणि बाळा भेगडे हे मुक्त संवाद करताना दिसले. मात्र याचवेळी श्रीरंग बारणे हे शेजारी बसलेले असताना त्यांनी एकमेकांशी बोलणं तर दूरच, एकमेकांकडे पाहिलं देखील नाही. महायुतीचे पालघरमधील उमेदवार राजेंद्र गावित यांच्या प्रचारसभेत तडीपार केलेल्या गुंडाने हजेरी लावली. विशेष म्हणजे या सभेला केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी संबोधित केले. त्यामुळे गृहमंत्र्यांच्या सभेत तडीपार गुंड उपस्थित राहिल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या. तडीपार केलेला संजय बिहारी हा गुंड सभेला हजर राहिल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. संजय बिहारी भाजपचे मफलर आणि टोपी घालून सभास्थळी उपस्थित होता.
मोठं जीवन त्यांची साथ सोडून तसं मोदींनी केलेलं आहे.
प्रचार सभांच्या माध्यमातून भाजपची चिरफाड करणाऱ्या मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याबाबत भाजपने पहिली दिलगिरी व्यक्त केली आहे.
डे वनपासून शरद पवारचं राजकीय भवितव्य काय होतं हे सामान्य जनतेला कळतं.
राज ठाकरेंनी मुंबईतील सभेत दाखवलेला चिले कुटुंबाचा फोटो भाजपच्या किंवा सरकारच्या अधिकृत जाहिरातीमधला नाही, मात्र अशा पद्धतीने फोटो वापरणे हे चुकीचे आहे, अशी प्रतिक्रिया शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिली.
त्यामुळे एखादा सोशल मीडियावरचा फोटो तो शासनाचा नाही.
मोदी लाटेत दोन हजार चौदामध्ये निवडून आलेल्या भाजपच्या कपिल पाटील यांनी भिवंडी मतदारसंघ कायम राखण्यासाठी जोर लावला असला तरी सुमारे चार लाख मुस्लिम मते आपलं ठरलंय हा शिवसेनेचा संदेश. या साऱ्यांमुळे भिवंडी मतदारसंघाची लढत चुरशीची झाली आहे. काँग्रेसने या मतदारसंघातून माजी खासदार सुरेश टावरे यांना उमेदवारी दिली. या मतदारसंघातील सहाही विधानसभा क्षेत्रात कपिल पाटील यांच्याबद्दल शिवसैनिकांच्या मनातील नाराजीमुळे पाटील यांची चिंता वाढली. कपिल पाटील यांनी शिवसैनिकांची सपशेल माफी मागितली असली तरी शिवसैनिक त्यांनी पाच वर्षे दिलेली वागणूक विसरण्यास तयार नाहीत. महाराष्ट्राच्या राजकारणातील आक्रमक नेत्यांपैकी एक नारायण राणे लवकरच आपलं आत्मचरित्र लिहिणार आहेत, अशी माहिती त्यांचे सुपुत्र नितेश राणे यांनी ट्विटर अकाउंटच्या माध्यमातून दिली. तसेच हे आत्मचरित्र नारायण राणे यांच्या शब्दात असेल, अब आएगा मजा, सबका हिसाब होगा असं ट्विटमध्ये लिहिलं असल्याने त्यांच्या आत्मचरित्राबद्दल उत्सुकता वाढली. एकेकाळी शिवसेना पक्षाकडून नारायण राणे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर बसले होते. आता त्यांनी महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष या नवीन पक्षाची स्थापना केली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सत्तेत आल्यापासून जनतेच्या प्रश्नांची उत्तरे दिली नसल्याचा आरोप केला जातोय. त्यामुळे विरोधकांना प्रत्युत्तर देण्यासाठी आता नरेंद्र मोदी येत्या सव्वीस एप्रिल रोजी वाराणसी येथे पत्रकार परिषद घेणार आहेत. तर सत्तेत आल्यानंतर प्रथमच मोदी पत्रकार परिषद घेणार असल्याने सर्वांचे लक्ष आता याकडे लागले. तसेच मनसे अध्यक्ष राज ठाकरे सुद्धा वारंवार नरेंद्र मोदी यांनी एकदाही पत्रकार परिषद घेतली नसल्याने त्यांच्यावर जोरदार टीका करत आहेत. तसेच काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राहुल गांधी यांनी सुद्धा राफेल करारावरून उत्तरे देण्यासाठी मोदी घाबरत असल्याचे म्हटले होते. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.